ते याआधी तुम्ही बघितलं असेल, आमच्या काही नेत्यांच्या आशीर्वादाने जी डम्पिंग चालू होती ती खूप मेहनतीने आमचे पक्षाचे नेते माननीय राजूदादा पाटील यांनी प्रयत्न करून ती डम्पिंग बंद कर करण्यात ते यशस्वी झाले. आता आमदारकी आणि खासदारकी झाल्यानंतर या आमदार आणि खासदार यांच्या दोघांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा दिव्यामध्ये डम्पिंग चालू झालेली आहे. मी गेले सहा महिने इथे पत्रव्यवहार करतोय, एकही कोण पत्राचं उत्तर सुद्धा देत नाही आम्हाला की ती अनधिकृत डम्पिंग आहे ती बंद का करत नाही तुम्ही. मध्ये मी ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी साहेबांना कॉल देखील केला होता. ते मला बोलले की डम्पिंग जे आहे सध्या आम्हाला जागा नाही टाकायला म्हणून आम्ही ती डम्पिंग टाकतोय. तर माझं म्हणणं असं आहे की त्यांची जी जागा होती डायघरमध्ये, त्या डायघरच्या डम्पिंगशी संदर्भात मी सर्व माहिती घेतली असता त्या डम्पिंगचे या लोकांनी पूर्ण पैसे खाल्लेले आहेत. त्या डम्पिंगवाल्याला हे काही चालवण्यापुरता पण मोबदला देत नाहीये, तर त्यामुळे त्या माणसाने डम्पिंग बंद केली. आता हा कचरा टाकायचा कुठे, म्हणून आता इथे आपले जे शेतकरी आहेत, इथल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते राजकीय नेते लोक आहेत त्यांनी ही जागा घेतलेली आहे जबरदस्तीने, पत्रे मारले, तुम्ही बघितले असेल खूप सारे आंदोलनं झाली यासाठी. ते आता कुठेतरी एक वेगळं वळण देण्यासाठी, दिव्याच्या लोकांना एक वेगळी दिशा दाखवण्यासाठी या लोकांनी डम्पिंगचं षडयंत्र चालू केलेलं आहे. आणि आता त्याचा आम्हाला एवढा त्रास होतोय की रात्री झोप देखील येत नाही, एवढा वासाने त्रस्त आहे. आता काही दिवसांनी या डम्पिंगला आग लागली तर धुरासारखा प्रश्न पण निर्माण होईल. जो पूर्वी दिव्यामध्ये धुराचा प्रश्न होता त्याच्याने बहुतेक दिव्यातील महिलांना थायरॉइड किंवा टीबी यासारखे असे बरेचसे आजार झाले. आता या डम्पिंगच्या वासाने एक करोनासारखी बिमारी सुद्धा दिव्यामध्ये येऊ शकते. अजून ठाणे महापालिका किती दिवस दिव्यातल्या जनतेशी खेळणार, या संदर्भात आम्ही लोकांनी हे आंदोलन आज छेडलेलं आहे.
या संदर्भात तुमचं ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी वगैरे काही बोलणं झालेलं आहे का?
तेच मी तुम्हाला सांगणार की ठाणे महापालिकेचे जे उपायुक्त आहेत मनीष जोशी साहेब यांच्याशी माझ्या फोनवर वार्ता झाली होती.
हं, हं. हं.
ते बोलतात की आम्हाला कुठे जागा नाहीये टाकायला, म्हणून आम्ही इथे डम्पिंग करतोय. पण माझं म्हणणं असं आहे की तुमची स्वतःची जागा आहे तिथे तुम्ही डम्पिंग का करत नाही?
कारण ह्या लोकांनी त्या डम्पिंगचे पूर्णपणे मो-, मोबदला आधीच काढून खाल्लेला आहे. आता ह्या बिल्डरकडनं काहीतरी मोबदला घेऊन मँग्रोव्ह झाकायचा यांचा प्रयत्न चालू आहे, नॅचरल नाले झाकायचा प्रयत्न चालू आहे. पूर्वी आमच्या दिव्याला कुठेतरी खा बोरिंगला किंवा नळा याला विहिरीला थोडंसं गोड पाणी लागत होतं, या डम्पिंगच्या मुळे त्या पाण्याला देखील आता वास मारायला लागलेला आहे. तर आता आम्ही मनसे पद्धतीने पूर्ण रस्त्यावर उतरलोय. आता ही डम्पिंग आता हे आम्ही अल्टिमेट त्यांना टायमिंग, कोण अधिकारी आले नाही आले आम्ही त्यांचं काही ऐकणार नाहीये. आम्ही इथे धरणे आंदोलन करून बसणार, ही डम्पिंग बंद करणार.
साधारणतः तुमच्या अंदाजानुसार दररोज किती अं, घंटागाडी कचऱ्याच्या गाड्या जातात इथे?
माझ्या अंदाजानं साधारण एक दोनशे ते तीनशे घंटा गाड्या येतात यांच्या इथे, आणि मी ते स्वतः कॅमेऱ्यानी ड्रोननी शूटिंग देखील काढलेली आहे आणि ट्रेनमधून पण बघतो मी. मागे पण मी संवाद साधला होता, पत्रव्यवहार केला, मुंब्रा पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला का याच्यानी काही लोकांना मनुष्यवधाचा गुन्हा दाखल, दाखल करा या अधिकाऱ्यांवर, तर पोलीस प्रशासन पण आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
पुढील अजेंडा काय असणार आहे तुमचा?
अजेंडा एकच असणार आहे की डम्पिंग बंद, बंद म्हणजे बंद.